मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, 40 ते 50 हजार रुपये लवकरच त्यांच्या खात्यात येणार, तयारी सुरू, त्यांना मिळणार लाभ, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. तर मित्रांनो, ही सविस्तर बातमी समजून घ्या. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या काळात कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे EPFO द्वारे दिले जाणारे व्याजदर हा एक महत्त्वाचा विषय बनला आहे. अलीकडेच केंद्रीय विश्वस्त मंडळाने म्हणजे CBTने आर्थिक वर्ष 2023-24 साठी PF व्याजदरात वाढ करण्याची शिफारस केली आहे. गेल्या आर्थिक वर्षात EPFOने आपल्या खातेदारांना 8.15% व्याजदर दिला होता. यावेळी CBTने 8.25% व्याजदराची शिफारस केली आहे, जे एक सकारात्मक चिन्ह आहे. ही शिफारस मान्य झाल्यास करोडो कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. अधिकृत घोषणेच्या प्रतीक्षेत, पण सध्या याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा केली गेलेली नाही. CBTच्या शिफारशीनुसार कोणतीही अधिसूचना जारी करण्यात आलेली नाही. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आदर्श आचारसंहितेमुळे याबाबत विलंब होत आहे. व्याज जमा करण्याची प्रक्रिया जुलै पहिल्या आठवड्यात EPFO खातेधारकांच्या खात्यात व्याज जमा करू शकते. याआधी CBTच्या निर्णयाला अर्थ मंत्रालयाला मान्यता द्यावी लागेल. अधिकृत अधिसूचना जारी झाल्यानंतर EPFO लोकांच्या खात्यात व्याज जमा करण्याची प्रक्रिया सुरू करेल. गेल्या वर्षीपेक्षा जास्त व्याज यावर्षी मित्रांनो, 2022-23 या आर्थिक वर्षात EPFOने 28.17 कोटी खातेधारकांच्या खात्यात व्याज पाठवले होते. यावेळी व्याजदर वाढल्यास खातेधारकांच्या खात्यात गेल्या वर्षाच्या तुलनेत जास्त पैसे दिसतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.